नमस्कार मित्रांनो, Job Bharti या यूट्यूब चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. बारावी पास उमेदवारांना हवाई दलात भरती होण्याची उत्तम संधी आहे. यासाठी आपण पाहू शकता, यात महिला आणि पुरुष उमेदवारांना संधी देण्यात आलेली आहे, जी की यात आपण पाहू शकता पदाचे नाव आहे वायुसेना अग्निवीर. यासाठी आपण या ठिकाणी वयाची अट पाहू शकता. उमेदवाराचं वय हे साडेसतरा ते एकवीस वर्ष असलं पाहिजे. तसेच या ठिकाणी आपण पाहू शकता ओनली अनमॅरिड कॅन्डिडेटांना संधी देण्यात येणार आहे. या ठिकाणी एज्युकेशन क्वालिफिकेशन आपण पाहू शकता. सदरील विद्यार्थी बारावी उत्तीर्ण झालेला असावा आणि तो मॅथमॅटिक्स, फिजिक्स, इंग्लिश हे सब्जेक्ट पन्नास टक्के मार्क घेऊन उत्तीर्ण झालेला असावा. सोबत इंग्लिश हा विषय सुद्धा असणे गरजेचे आहे. किंवा ते नसेल तर विद्यार्थी एखादा डिप्लोमा झालेला असावा, त्या डिप्लोमामध्ये त्याला पन्नास टक्के मार्क असणे गरजेचे आहे आणि सोबत इंग्लिश विषय असणे सुद्धा गरजेचे आहे. ते नसेल तर दुसरा एक ऑप्शन म्हणजे त्या विद्यार्थ्याने दहावी झाल्यानंतर अकरावी बारावी या दोन वर्षासाठी व्होकेशनल कोर्स केलेला असावा आणि त्याच्या त्याच्यासोबत त्याला पन्नास टक्क्यांनी उत्तीर्ण होणे गरजेचे आहे आणि सोबत इंग्लिश विषय सुद्धा असणे गरजेचे आहे. आपण शैक्षणिक पात्रता पाहिलेली आहे. आता आपण पुढील प्रोसिजर पाहणार आहोत. यांनी दिलेल्यानुसार General medical standard Agniveer male and female candidate as per follow. विद्यार्थ्याची हाईट या ठिकाणी मिनिमम पुरुष गटासाठी एकशे बावन्न पॉईंट पाच सेंटीमीटर मिनिमम ठेवण्यात आलेले आहे. तर महिला उमेदवारांसाठी ॲक्सेप्टेबल हाईट एकशे बावन्न सेंटीमीटर आहे. त्यासाठी त्यांना मिनिमम हाईट ही एकशे सत्तेचाळीस सेंटीमीटर ॲक्सेप्ट केली जाणार आहे. वयानुसार, हाईटनुसार त्यांचं वजन पकडलं जाणार आहे. चेस्ट साईज जी आहे ती सत्याहत्तर सेंटीमीटर असली पाहिजे, जी फुगवून ॲक्सेप्टेशन आहे. आणि महिलांसाठी आपण पाहू शकता, महिलांसाठी या ठिकाणी आपण बरेचसे मुद्दे दिलेले आहेत जे की हे मेडिकलशी संदर्भित आहेत. डिस्क्वालिफाय केलं जाणार आहे प्रेग्नेन्सी असणाऱ्या महिलांना. त्या ठिकाणी ज्या विद्यार्थ्यांच्या अंगावर बॉडी टॅटू आहेत त्यांच्यासाठी परमनंट बॉडी टॅटू ज्याला आहे त्यांनी submit post card size photograph दोन फोटो जोडायचे आहेत आणि त्याची साईज आणि तो कोणत्या टाईपचा काढलेला आहे, जसे की सिंहाचा असं काही जे काही असेल ते असेल.
पुढं पाहू शकता आपण बऱ्याच टर्म्स कंडिशन दिलेले आहेत. ट्रेनिंग सुद्धा होणार आहे, लेवल आहे. आपण आपल्या मुद्द्यानुसार पद पाहिलेलं आहे, पात्रता पाहिलेली आहे. आता आपण आपल्या जाहिरातीनुसार पगार या ठिकाणी पाहणार आहोत. सॅलरी किती मिळणार आहे? पहिल्या वर्षी विद्यार्थ्यांना तीस हजार मिळणार आहे, त्यामध्ये विद्यार्थ्यांना एकवीस हजार हँड मिळणार आहे, तर नऊ हजार त्यांच्या फंडमध्ये जाणार आहे. Contribution to crop fund by म्हणजे नऊ नऊ अठरा हजार रुपये त्यांच्या फंडमध्ये असे जमा होणार आहेत. तसेच सेकंड इयरला त्यांना तीन हजारांनी पगार वाढ होणार आहे, त्याच्या बदल्यात त्यांना तेवीस हजार शंभर रुपये पगार हातात मिळणार आहे. चोवीस तिसऱ्या वर्षी त्यांना छत्तीस हजार पाचशे रुपये पगार मिळणार आहे, तर त्यांना पंचवीस हजार पाचशे रुपये बाय हँड मिळणार आहेत. चौथ्या वर्षी त्यांना चाळीस हजार पगार होणार आहे, तर त्यांच्या हातात अठ्ठावीस हजार रुपये असा पगार पडणार आहे. हे समोरील जे आकडे आहेत नऊ दहा बारा हे त्यांचा प्रोव्हिडेंट फंडमध्ये जाणार आहेत. आणि पाचव्या वर्षी त्यांना एक अप्रॉक्सिमेटली दहा लाख रुपये सेवानिधी पॅकेज म्हणून मिळणार आहे. तसेच इन्शुरन्स आपण पाहू शकता या ठिकाणी जर एखाद्या विद्यार्थ्यात उमेदवारांचा उद्या सैन्यात भरती झाल्यानंतर जर डेथ झाली तर या ठिकाणी अठ्ठेचाळीस लाख रुपयाचा इन्शुरन्स क्लेम केला जाणार आहे. तसेच पाच वर्ष पूर्ण झाल्यानंतर त्या उमेदवाराला अग्निवीर स्किल सर्टिफिकेट देण्यात येणार आहे, ज्याचा फायदा उद्या पुढं चालून भविष्यात राज्याच्या प्रत्येक नोकर भरतीमध्ये केला जाऊ शकतो. तसेच पुढं आपण पाहू शकता ही ऑनलाईन टेस्ट होणार आहे आणि परीक्षा होण्यापूर्वी विद्यार्थ्यांना मेल I डीद्वारे अठ्ठेचाळीस ते बहात्तर तासाआधी कळवलं जाईल म्हणतात. तर सायन्स सब्जेक्टमध्ये टोटल साठ मिनिटाची फिजिक्स, मॅथ आणि इंग्लिश ते बी दहावी प्लस बारावी सी बी एस ई पॅटर्नवर परीक्षा होणार आहे. अदर दॅन सायन्स सब्जेक्ट म्हणजे ज्यांचा सायन्स सब्जेक्ट नाही आहे त्यांच्यासाठी ही परीक्षा पंचेचाळीस मिनिटाची होणार आहे. यात इंग्लिश हा कंपल्सरी विषय घेणार आहे. यामध्ये जनरल जी केचे प्रश्न विचारणार आहेत, ज्याला आपण रागा म्हणतो. ज्यांचा सायन्स सब्जेक्ट आहे त्यांच्यासाठी ही एक्झाम पंच्याऐंशी मिनिटाची असणार आहे. यामध्ये फिजिक्स, मॅथ आणि English as per C B S E pattern असणार आहेत. यामध्ये रिझनिंग आणि जनरल अवेअरनेस I mean रा गा असणार आहे. यामध्ये आपण मार्क कशा प्रकारे दिले आहे ते पाहू शकता.
एक मार्क बरोबर एक उत्तर अशा प्र पद्धतीत आहे. जे प्रश्न सोडवले नाहीत त्याच्यासाठी काही मार्क मिळणार नाही आहेत. तसेच जर आपण चूक प्रश्न सोडवला तर त्यात झिरो पॉईंट पंचवीस टक्के तुमचे जे मार्क बरोबर आले आहेत त्यामधून झिरो पॉईंट पंचवीस टक्के कट होणार आहेत. फेज वनमध्ये ऑनलाईन टेस्ट होणार आहे, तर फेज टूमध्ये विद्यार्थ्यांना मैदानी चाचणी होणार आहे. ती कशा प्रकारे होणार आहे आपण पाहू शकता. यामध्ये एन सी सी असणाऱ्या विद्यार्थ्यांना काही सिरियल नंबर, त्यांचा फोटो वगैरे सबमिट करायचा आहे. स्पोर्ट प्लेअर असेल त्यांनी सुद्धा एखादा स्किल असेल किंवा त्यांच्यात एखादा हुनर असेल त्यांनी सुद्धा हे सबमिट करायचं आहे. आणि व्हेरिफिकेशन झाल्यानंतर पुढं पुढं पाहिल्यानंतर या ठिकाणी सांगितलेले आहे, मार्कशीट तुम्हाला ओरिजिनल सादर करायचे आहे, इंटरनेट कॉपी ॲक्सेप्टेबल केली जाणार नाही आहे. फिजिकल फिटनेस होणार आहे. या ठिकाणी सोळाशे मीटर रनिंग करायचे आहे. यामध्ये पुरुषांना सात मिनिटाचा वेळ दिलेला आहे, तर महिला उमेदवारांना आठ मिनिटात सोळाशे मीटर पूर्ण करायचे आहे. यामध्ये मेल कॅन्डिडेटला आणखीन टास्क दिलेले आहेत. या ठिकाणी दहा पुशअप तेही एक मिनिटात पूर्ण करायचे आहेत. तसेच दहा उठक बैठक काढायचे आहेत पुरुष उमेदवारांना, तेही एक मिनिटात, आणि वीस स्क्वेट्स काढायचे आहेत तेही एक मिनिटात. तसेच फिमेलला दहा उठक बैठक ह्या एक मिनिट तीस सेकंदात करायचे आहेत, तर स्क्वेट एक मिनिटात पंधरा स्क्वेट करायचे आहेत. तसेच पुढं आपण पाहिलं थर्ड फेज थर्ड फेजमध्ये ज्या विद्यार्थ्यांचं मे मैदानी झाल्यानंतर थर्ड फेजमध्ये त्यांचं मेडिकल एक्झामिनेशन होणार आहे. त्यामध्ये ब्लड रिपोर्ट, त्यांची एक्सरे, चेस्ट, पूर्ण मेडिकल होणार आहे. विद्यार्थ्यांनी यासाठी ऑनलाईन अग्निपथ योजनेवर अप्लाय करायचं आहे. या ठिकाणी पाहू शकता कोणत्या साईजमध्ये किती फोटोची साईज असावी, सिग्नेचरची साईज असावी, हे पूर्ण दिलेलं आहे. ही अशा प्रकारे जाहिरात आहे. मित्रांनो, या ठिकाणी पाचशे पन्नास रुपये एक्झामिन फी ठेवलेली आहे, प्लस जी एस टी आहे. ओव्हरऑल जी एस टी आता किती टक्के लावतात त्यानुसार आपली फी कटेल.
ही अशी एकूण एक जाहिरात आहे. तरी आपण ही जाहिरात माझ्या डिस्क्रिप्शन लिंकमध्ये ॲड केलेली आहे. आपण त्या लिंकवर जाऊन ती पूर्ण जाहिरात पाहू शकता. तसेच वेबसाईटसुद्धा देण्यात आलेली आहे. तरी मित्रांनो, आपण पुढील जाहिरातीत भेटूया.
तसेच हा व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.